सगळ्यांना नमस्कार. आणि आज आपण सगळ्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली आणि त्या संधीचं खरोखरच सोनं करण्यासाठी मी सर्वप्रथम जयवंत सुतार साहेब यांचे खरंच आभार मानतो. या स्टेजवरती मला उभा करून मला बोलण्यायोग्य केलं हे असे माझे आई वडील आणि राजकारणामध्ये लोकांची सेवा कशी करावी हे सांगणारे माननीय गणेशजी नाईक साहेब, इथे बसलेले माझे आजी आजोबा. खरं तर आजी आजोबांचं प्रेम कसं असतं हे आम्ही वारंवार ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रामध्ये जाऊन किंवा प्रत्यक्षामध्ये आमचा गावदेवीचा कट्टा आहे तिथे बसून अनुभवत असतो. साहेब, तुम्हाला खरंच सांगेन की ह्या जुईनगरला 1999 रोजी पाण्याचा प्रॉब्लेम होता, पण जयवंत सुतार साहेब शिवण्यात होते, कधीच बोलले नाही की ती जुईनगरची माणसं आहे. पाण्याचा प्रॉब्लेम साहेबांनी प्रत्यक्षात जाऊन प्रत्यक्ष क्षणी सॉल्व्ह केलेला आहे. म्हणजे आम्हाला कधीच पुढे जायची आवश्यकता लागली नाही, कारण का आम्हाला धाव करायची ना या मंदिरात यायचं, या मंदिरात आमचा हा देव बसलेला आहे. साहेब, काय असतं, आमच्याकडे खूप मोठे प्रॉब्लेम झाले तर आम्ही माननीय साहेबांकडे जातो. एक युवा नेतृत्व म्हणून आम्ही यांच्याकडे वारंवार बघत असतो. सकाळी 6ला उठून रात्री 10-11 वाजेपर्यंत जनतेची अहोरात्र सेवा कशी करावी हे साहेबांकडून खरंच शिकावं. काही कुटुंबांनी दिलं या नवी मुंबईला काय दिलं, आज नवी मुंबई सुरक्षित आहे ते माननीय गणेशजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वामुळे. महत्वाचं म्हणजे तुमचं पाणी बिल अद्याप वाढलं का हो? तुमची घरपट्टी अद्याप वाढली का हो? ही एवढी सुंदर इमारत नवी मुंबई महानगरपालिकेची माननीय श्री महापौर साहेब असताना ही अस्तित्वात आलेली आणि संकल्पना माननीय गणेशजी नाईक साहेबांची होती. साहेब, या सगळ्या एवढ्या सुंदर गोष्टी घडत असताना सुंदर असं हेरिटेज आपल्या नवी मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन ऐरोलीला येथे बांधण्यात आलं. काम खूप खर्चिक होतं, मला असं वाटतं काही लोकांनी त्यामध्ये खिळा घालायचा पण प्रयत्न केला, पण माननीय गणेशजी नाईक साहेब यांनी ते पूर्ण करून दाखवलं, फक्त आणि फक्त आपल्या आणि आपल्या ह्या प्रेमापोटी. मी खरंच सांगेन साहेब, ह्या सगळे बसलेले जे ज्येष्ठ नागरिक आहेत ना, यांचा मला आशीर्वाद आहे आणि ह्यांचा थेट आशीर्वाद तुम्हाला आहे. तुम्ही ज्यावेळी आम्हाला आवाज देणार त्यावेळी आम्ही सर्वजण एकमताने, तुम्ही हात वरती करून सांगा, आपण साहेबांच्या मागे आहोत का नाही?
हात वरती करा, हात वरती करा.
आपण सर्व साहेबांच्या मागे राहणार का नाही?
साहेब, ह्या जुईनगरची जडणघडण होत असताना आमचं थोडंसं ज्येष्ठ नागरिक केंद्र आहे, ते थोडंसं आता मला असं वाटतं केंद्राची संख्या वाढली आहे आणि त्या संख्येसाठी आपण थोडंसं सहकार्य केलं तर ते आमचं केंद्र खरंच मोठं होईल. आता ह्या मंचावर बसलेले सगळे मान्यवर आहेत, मी सर्व मान्यवरांचा वेळ खरंच नाव घेऊन घेणार नाही, कारण काय होतं माहिती आहे, वारंवार त्याच त्याच गोष्टी करायला सांगायच्या ते महत्व नाहीये. पण हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आम्ही गेली 4 दिवस प्रयत्न करत होतो आणि आमचे प्रयत्न करत असलेले जे सहकारी अशोक सिंग आहेत, मग असतील आमचे तानाजी कदम साहेब असतील, नळवेकर मडेश्वर साहेब आणि आपण इथे बसलेले सर्वच ज्येष्ठ नागरिक, कारण का आपल्याशिवाय हा कार्यक्रम अपूर्णच आहे. आणि माझी ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक विनंती आहे की आज आपला हा कार्यक्रम जो पार पडतोय हा संदीपजी नाईक प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून हा पार पडतोय. ही छत्री नाही आहे, ही मायेची सावली देणारी एक ऊब आहे, जी ऊब तुम्ही तुमच्या मुलाला दिली आणि भविष्यकाळात तुम्ही ही ऊब आमचे महापौर साहेब असतील किंवा आमचे संदीप नाईक साहेब असतील यांना नक्की देशाल असा मी आशा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.